नमस्कार मित्रांनो, Mom cha Dhaba YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण जवसाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. दोनशे ग्रॅम अळशी घेतलेली आहे, एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी तूप, थोडासा डिंक घेतलेला आहे, दोन ते तीन चमचे पांढरे तीळ, पाव किलो गूळ, बेदाणे, वेलची पूड. आता आपण जवसाचे लाडू बनवायला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण जवस जे आहे ते भाजून घ्यायचे आहे. चांगले खरपूस भाजून घ्यायचे. त्यावेळी जवसाचा तडतड असा आवाज येईल, त्यावेळी समजून जायचं की आपले जवस हे भाजलेले आहेत. हे बघा, असा आपला तडतड असा तडतड असा जवसाचा आवाज आला की समजून जायचं आपले जवस भाजलेले आहेत. बघा, खमंग असा सुगंध सुटला आहे ते जवसाचा. आता आपण तीळ भाजून घेऊया. तीळ पण आपले चांगले भाजलेले आहेत बघा. जास्त करपायला नाही द्यायचं, जास्त भाजायला नाही द्यायचं, नाहीतर आपल्या लाडवाची चव निघून जाते. आता आपण दोन चमचे तूप टाकूया. आपले बदाम तुपामध्ये गोल्डन फ्राय करून घ्यायचे आहे. बदाम चांगले भाजून झालेले आहेत. त्याच कढईमध्ये थोडं अजून तूप टाकून डिंक जो आहे तो फुलवून घ्यायचा आहे तुपामध्ये. डिंक भाजून झाला आहे चांगला. आता आपण राहिलेलं जे तूप आहे ते सर्व तूप टाकायचं आहे कढईमध्ये. तूप चांगलं गरम झाल्यानंतर आपण गव्हाचं पीठ टाकायचं आहे. गव्हाचं पीठ तुपामध्ये परतल्यानंतर आपल्या लाडूला खूप चांगला स्वाद येतो. आपलं गव्हाचं पीठ भाजलेलं आहे बघा, साईडने तूप सुटलेलं आहे. आता काढून घेतो. आता आपण गुळाचा पाक करणार आहोत. तर त्यासाठी आपण एक वाटी पाणी कढईमध्ये टाकायचं आहे आणि त्यामध्ये गूळ टाकायचं. गूळ जे आहे ते पाण्यामध्ये पूर्ण वितळलं पाहिजे. आपण एक तारी पाक इथे करणार आहोत. पाक होत आला आहे. आता आपण जवस, तीळ, डिंक भाजून घेतलेले आहेत ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. सर्वात प्रथम मिक्सरमध्ये डिंक टाकूया, त्यानंतर बदाम, जवस आणि तीळ.
हे चांगलं मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, असं मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. आपला पाक झालेला आहे. गॅस बंद बंद करायचा. पाकामध्ये वेलची पूड टाकायची, मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे बघा, असं पाक तयार झालेला आहे. जास्त कडक पाक बनवायचा नाही, नाहीतर आपले लाडू कडक होणार आहे. आपला पाक थंड झालेला आहे. आता त्यामध्ये आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेले सगळं मिश्रण टाकायचं आहे. आता गव्हाचं पीठ टाकायचं आहे भाजलेलं. आता आपण काजू आणि मगज टाकूया त्यामध्ये. आता हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपला पाक थंड झालेला आहे. आता आपण लाडू वळायला सुरुवात करूया. जवसाचे लाडू जे आहेत ते छोटेच वळायचे आहेत, मीडियम साईजचे लाडू वळायचे आहेत. बघा किती छान असा मऊसूत जवसाचा लाडू तयार झालेला आहे बघा.